म्हणा ताई. ये पिल्लू, माऊ पुढे जा. दीदी जा.
माझं नाव मोनाली राजपूत. मी काल अ, पेट्रोल पंपावर पेट्रोल घेण्यासाठी गेलेली होती. प- तर अ, जाताना माझी पर्स पडली रस्त्यात. ती अ, रघुवंशी सरांच्या हॉस्पिटलसमोर पप्पूदादांची हॉटेल आहे, त्यांना ती सापडली. तिच्यावरनं अ, गाड्या वगैरे जात होत्या, पण त्यांनी ती प- उचलली आणि त्याच्यात अ, माझे त- तीस चाळीस हजार रुपये होते. ते मला एवढे प्रामाणिकपणे आजच्या काळामध्ये अ, परत करणारा व्यक्ती पप्पूदादा आहेत. त्यांनी मला त्यांचे मी खूप धन्यवाद करते की त्यांच्या आईचे खूप करते मी, कारण की अशा संस्कार आजच्या काळात अ, या मुला मुलाला दिलेले आहेत आणि त्यांनी ती माझी वस्तू रिटर्न केली, त्याच्याबद्दल मी खूप धन्यवाद करते. आणि त्यांना कधी म, साईबाबा कधी त्यांना कुठलीही गोष्ट कधी कमी पडू देणार नाही. माझ्याकडनं त्यांना खूप खूप शुभेच्छा.
माझं नाव राकेश राजेंद्र माळी, अ, राहणार धुळे. काल अ, माझा व्यवसाय आहे काशीपूर चौकात आहे, चहा विक्रेता. व्यवसाय करत असताना मला एक पर्स सापडली होती. त्या पर्समध्ये जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर हजार रुपये होते, मोबाईल होता आणि सोनं होतं. त्यानंतर मी लोकक्रांती सेनेचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय अण्णासाहेब एकनाथराव वाडकर यांना संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की तू आ- ही पर्स ही ताबडतोब जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये जमा कर. त्या ठिकाणी जमा केल्यानंतर पोलीस यंत्रणेने ताबडतोब त्या महिलेचा शोध लावून त्या ठिकाणी ती पर्स तिला परत वापस करण्यात आली. आज या ठिकाणी माझा व माझ्या समस्त मित्रपरिवाराचा या ठिकाणी सन्माननीय एस पी साहेब यांनी सन्मान केला आहे. मी सांगू इच्छितो की इमानदारीचा मार्ग निवडा आणि ते इमानदारीचा मार्ग निवडल्यानंतर आज या ठिकाणी त्या महिलेला पर्स आम्ही या ठिकाणी दिली. कुठेतरी त्या महिलेचे चेहऱ्यावर समाधान वाटले.